हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, अनेक आनंदाची बातमी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. आपले काल 3000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि त्यासाठी मी तुमच्या सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. कारण माझ्या जेवढ्या ताई असतील, दादा असतील, मैत्रिणी असतील, त्यांचे खूप खूप मनापासून आभार. कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी इथंपर्यंत येऊ शकले नसते आणि तुमचा असाच असाच प्रतिसाद मला कायम मिळत राहू द्या. जेवढं मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला चांगले चांगलं काही दाखवता येईल ते दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर आजचा विषय होता मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात येतं का आपलं घर कशामुळे म्हणजे जास्त असं पसारा किंवा जास्त असं हे दिसतं, घाण दिसतं. दोनच गोष्टी आहेत बघा, कोणत्या लक्षात आल्या का तुमच्या? तर एक म्हणजे भांडी आणि दोन म्हणजे कपडे. त्या दोन वस्तूंमुळे म्हणजे किंवा दोन गोष्टींमुळे आपलं घर खूप असं म्हणजे खूपच असं गबाळ गबाळ असं दिसतं. तर त्या दोन गोष्टी आपल्याला मॅनेज करता आल्या पाहिजेत. तर त्या कशा मॅनेज करायच्या? कपड्यांचं तर म्हटला तुम्ही तर ज्या त्यावेळी कपडे तुम्ही घडी घालून ठेवली पाहिजेत. ठेवायचीच नाहीत अजिबात ती कपडे असे पडल्यात ना, किती पण कंटाळून दे, पण घडी घालून लक्षात जागच्या जागी ठेवायचं. आणि रोज जे घालायचे कपडे असतात त्यांचं एक नियोजनच करायचं. आता मी कसं केले तर मी कपाट घेतलेला आहे, ती रोजची कपडे मी त्यातच ठेवते, तिजोरीला म्हणजे आपल्या हात लागत नाही. आणि काय करायचं तर जे अंडरगारमेंट असतात त्यांना पुरुषांची वेगळीच कपडे करायचे. आता स्त्रीला ह्यांना मी वेगळाच असा डबा केलेला आहे. आणि परत त्यांचे रोज वापरायचे टी शर्ट असतील किंवा पॅन्ट असतील त्या मी तुम्हाला दाखवलेला आहे. मी ते असं बॉक्स होता, त्या बॉक्सचं मी एक हे तयार केलेलं आहे त्याचा, की त्यामुळे त्यातच कपडे मी त्यांची त्या कपाटामध्ये ठेवते. मग ती रोजची त्यांची बरोबर तिथं गावतात. स्वेटरसुद्धा मी तिथंच ठेवलेले आहेत आणि रोजचे जे अंडरगारमेंट असतात ते पण त्यांचे तिथं ठेवलेले आहेत. परत माझ्यासाठी माझे ड्रेस असतील किंवा माझ्या एक दोन साड्या असतील ते माझे सगळे मी एका बॉक्समध्ये ठेवलेले आहेत, त्यामुळं तिजोरला हात लागत नाही. कपड्यांचं नियोजन व्यवस्थित झालं की मग पसारा होत नाही. आणि एक दुसरं म्हणजे भांडी. आणि काय करायचं मैत्रिणींनो, समजा तर तुमच्या घरात खूप पसारा पडलाय आणि कोणतरी पाहुणे आले, म्हणजे आपल्याला किती हे वाटते की असं एकदम जीव आपला म्हणजे झरझर होतं की बाबा आता म्हणजे त्या लोकांच्या मनात काय येईल आपल्या घराबद्दल किंवा आपल्याबद्दल, की बाई ही अशी कशी बाई आहे की घरात असा पसारा टाकते, घर एवढं म्हणजे अस्वच्छ ठेवते, हिला काय म्हणजे वळण नाही असं म्हणतातच. त्यामुळे आपल्याला किती म्हणजे जीव असं हे वाटतो. आणि बरोबर तुम्ही बघा, ज्यावेळी घर असं पसारा असेल त्यावेळी कोणतरी येतं आणि ज्यावेळी घर पूर्ण नीटनेटकं व्यवस्थित असेल त्यावेळी कोण येणार नाही, ते कोणच येत नाही. पण पसारा असले आणि हमखास कोण नाही कोण तर येतं. आणि कपडे पण काय करायचं, जेवढी लागतील तेवढीच वर ठेवायची आणि बाकीची सगळी आपण घडी करून तिजोरीमध्ये ठेवायची, म्हणजे कपड्यांचा पण जास्त पसारा होत नाही. तर मी तुम्हाला सांगते, पण माझं पण एक एकदा तसंच होतं की एखाद्या वेळेस जर कंटाळा केला तर मग पडतात. कसं होतं, दिवसभर दुकानात असल्यामुळे घरात अजिबात लक्ष लागत नाही आणि 10:30-11पर्यंत मला दुकानात जावं लागतं. त्यामुळे मग 10:30-11 वाजेपर्यंत माझं जे काम होतं तेवढंच आवरते मी आणि दुकानात जाते. त्यामुळे ते भांडे असतील किंवा जी कपडे असतील ते तसेच पडलेले असतात. आणि दुसरं नियोजन म्हणजे भांड्यांचं. तर भांडी काय करायची बघा, जेवढे आता तुमच्या घरात जेवढी माणसं आहेत तेवढीच भांडीवर ठेवायची. म्हणजे आता समजा 5 माणसं असतील तर त्यांना एक 5 वाट्या, 5 ताटं आणि एक्स्ट्राचे एक म्हणजे 2 ताटं 2 वाट्या असं वेगळं ठेवायचं, ते तेवढंच ठेवायचं. माणसं असणार 2-3 आणि पसारा हो म्हणून वर ठेवायचा नाही, कारण आपल्याला ते वेळच्या वेळी स्वच्छ करणं व्हायला पाहिजे. आणि मग उगाच टीव्हीवर ठेवायचं, त्याच्यावर धूस असलेली असते, आपलं त्याच्यावर लक्ष लागत नाही. आणि ज्या वर्किंग वुमन आहेत बघा त्यांचं तर अजिबात लक्ष लागत नाही, कारण एकच दिवस त्यांना सुट्टी असते आठवड्यातनं. मग त्या एक दिवसामध्ये त्या काय काय करणार, घरातलं नियोजन काय काय करणार, स्वच्छता करणार किंवा मुलांचं काय असतं ते बघणार, किंवा बाहेरचं काय आणायचं असतं ते बघणार, निवडानिवड असते ते बघणार, कुठली बिलं भरायची असतात, काय करायचं असतं ते बघणार, काय काय करणार, म्हणजे होत नाही. भाजीपाला संपलेला असतो तो आणायचा असतो, वर्किंग वुमनना तर होत नाही. त्यामुळे आपण काय करायचं, जेवढे घरात माणसं आहेत तेवढेच भांडी काढून ठेवायची, जास्त भांडी काढायचीच नाही, म्हणजे ते व्यवस्थित नियोजन लागतं. आणि क्लिनिंग करताना पण मी तुम्हाला कसं सांगते बघा की ज्यावेळी आपण आठवड्याची क्लिनिंग करतो तर त्यावेळी एकदम सगळा पसारा काढायचा नाही, तर सगळा पसारा बघून आपल्याला टेन्शन येतं की बाबा आता कवा करायचं, हे कवा आवरायचं, एवढा पसारा आहे कधी आवरायचं, असं होतं. त्यामुळे काय करायचं, एक एक बाजू काढायची. आता हे 2 कप्पे काढले, उद्याला ते 2 कप्पे काढायचे त्याच्या खालची, नंतर त्याच्या खालचे, नंतर न स्टीलची. आता माझं कसं आहे बघा, हे कपाट आहे तर वरचे 2 कप्पे, नंतर खालचे 2 कप्पे, नंतर स्टीलचं कपाट एक दिवशी, गॅस कट्ट्याच्या वर एक कपाट आहे ते, परत मग वरचं राहते, मग वरचं एक दिवशी काढायचं, परत गॅस कट्ट्याच्या खाली जे आपण सामान ठेवलेलं असतं ते एक दिवशी, असं सगळं. फ्रीज एक दिवशी, फ्रीज एक दिवशी सगळा क्लीन करायचा. म्हणजे तुमचा तो फेरा होईपर्यंत तुमचा 8 दिवस होतातच, परत आणि तुमचा तो फेरा 8 दिवसांनी येतो. पण थोडं थोडं काढला तर तुम्हाला पण लोड होत नाही आणि घर पण घाण होत नाही. आणि एकदम जर सगळं काढला तर आपल्याला पण लोड होतं आणि ते शक्यच नाही आहे. एकट्या बाईने सगळं करणं शक्यच नाही आहे. जेवढ्या गोष्टी आपल्याला वाटतात तेवढ्या सोप्या नसतात आणि ते होत पण नाही आणि ते करू पण नाही. मग आपण आपल्याला लोड व्हायचं आणि मग ते काम पण होणार नाही आणि आपण आजारी, दवाखान्याला पैसे, मग काय अर्थ आहे तुमचं, म्हणजे स्वच्छता करून का उपयोग आहे.
त्याच्यापेक्षा आपल्याला जेवढं होते तेवढंच. आणि एक काम करायचं की सकाळी लवकर उठायचं. जेवढं तुम्ही लवकर उठाल तेवढे तुमची कामं पटपट पटपट होतात, एकही काम राहत नाही. आता मीच रात्री जरा कंटाळा केला आणि भांडी ठेवली तर ढीग पडलेला आहे आता भांड्याचा माझा. आता तो घासून जायला म्हणजे मला 12 वाजतात दुकानात. असं होतं. मग आपलं कसं होतं, एक काम राहिलं की ते परत सकाळी डबल काम आपल्याला पडलं जातं. त्याच्यापेक्षा ज्या त्यावेळी ज्या त्या कामाचं नियोजन केलेलं कधीही चांगलं असतं. आणि निवडानिवडीच्या बाबतीत पण कसं करायचं तर आधी आपल्याला एक दोन तीन दिवसाचं पीठ जर शिल्लक असलं तर आधीच आपण म्हणजे दळण करून ठेवायचं. म्हणजे संपल्यानंतर करण्यापेक्षा आधीच करून ठेवायचं, आपल्या लक्षात लगेच ते दळून आणता येतं. नाही तर पीठच नाही आहे आणि मग आपण दळायला जाणार, मग सगळंच अवघड होतं. तांदळाचं पण तसं आहे. आठवड्याच तांदूळ एकदम निवडून तुम्हाला शक्य असलं ठेवा, किंवा 2 दिवसाचे जरी दोन दोन दिवसाचे जरी तुम्ही रात्रीच्या वेळी निवडून ठेवला तर चालतं. आता काय शक्यतो तांदळात जास्त घाण नसते, तरीसुद्धा आपण एक बघून पाकडून ठेवलेलं वेगळं असतं. आणि पिठंसुद्धा तुम्ही एकदम चाळून ठेवला तर तुम्हाला रोज रोज चाळायची गरज पडणार नाही. तर शेंगदाणे एकदम भाजून थोडे शेंगदाण्याचे कूट करून ठेवायचे आणि थोडे कच्चे शेंगदाणे ठेवायचे. आणि कडधान्य शक्यतो फ्रीजला ठेवायचे. शेंगदाणे असून देत, रवा असून दे किंवा डाळी असून देत, कोणतंही मसुरा, मूग सगळं आपण फ्रीजला ठेवायचं. त्यानं काय होतं तर अळी वगैरे त्यात होत नाही. धने वगैरे सुद्धा असतात बघा, त्याला सुद्धा जाळी वगैरे काही लागत नाही जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर. बारके बारके डबेच करायचे आणि फ्रीजमध्ये ते एकसारखे ठेवून टाकायचे. मी तर रवासुद्धा आणि फ्रीजलाच ठेवते कारण तो खराब होतो. गूळसुद्धा मी फ्रीजला ठेवते. गुळाला पण मुंग्या वगैरे लागतात आणि एक एकदा गुळाला सुद्धा बुरशी येते बघा, मग ती बुरशी येऊ नये म्हणून मी गुळसुद्धा फ्रीजलाच ठेवून देते. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण घरातलं नियोजन करायचं आहे, कारण महागाई एवढी वाढलेली आहे. आपण महागातल्या वस्तू आणायच्या आणि त्या मात्रा करून फेकून द्यायच्या. त्याच्यापेक्षा काय करायचं, योग्य ते नियोजन आपण आपल्या ठेवायचं आणि जेवढं लागते आपल्याला तेवढंच आणायचं, हो म्हणून आणून ठेवायचं नाही. कडधान्य पण नाही, शेंगदाणे पण नाही, काहीच नाही. धान्यसुद्धा जेवढं लागते तुम्हाला तेवढंच आणा, कारण आपल्याला त्याच्याकडे लक्ष देता आलं पाहिजे. सारखं ते वाळवायला पाहिजे, त्याचं वाळवून व्यवस्थित त्यात सगळं पावडर वगैरे लावून ठेवलं तर ते व्यवस्थित राहतं, नाहीतर मग असे मात्र होतं. आणि किती महाग झालेलं आहे तुम्ही बघू शकता. आता तांदूळ, ज्वारी, गहू सगळं महाग झालेलं आहे. डाळी, परत कडधान्य असतील, शेंगदाणे, तेल सगळंच महागलेलं आहे. त्यामुळे अजिबात मात्र कोणत्याही गोष्टीचं वाया अजिबात कोणती गोष्ट जाऊ नये. जेवणसुद्धा आपल्या घरात जेवढी माणसं आहेत तेवढं जेवण करायचं, नाहीतर असणार 4 माणसं आणि करायचं 6 माणसाचं, ते 2 माणसाचं एक्स्ट्राच होतं. एखाद्या वेळेस कमी पडलं तर चालेल, पण एक्स्ट्रा होऊ नये.
कारण कसं होतं, उगाच करायचं आणि ते टाकताना पण आपला जीव असा झारझार होतो. म्हणजे आपण राबतो कशासाठी, त्याच्यासाठीच. दिवस रात्र आपण रक्ताचं पाणी करायचं, राबायचं आणि ते गटरीला घालवायचं. आणि अन्न शक्यतो टाकू नये असं म्हणतात बघा. एक वेळ खाऊन मस्तीला यावं पण टाकून मस्तीला कधीच येऊ नये. जे असं अन्न कचऱ्यात वगैरे टाकतात त्यांच्या घरात लक्ष्मी कधी राहत नाही. त्यामुळे अन्नाबरोबर मस्ती करायची नसते. अन्न हे परब्रह्म असतं, ते नशिबाने आपल्या समोर ताटात येत असतं. ते अन्न ताटात यायला सुद्धा खूप नशीब लागतं. ज्यांना मिळत नाही त्यांना विचारा त्याची किंमत काय असते ती. त्यामुळं आलेल्या अन्नाचा कधीही अपमान करायचा नाही. त्यात मीठ नाही, त्यात हे नाही, त्यात ते नाही, समोर जे येतंय ते गप खाणे. कारण समोर जर ताटात आलेलं असतं, एकेकांना सवय असते किती पण चांगलं करा, ह्याला चवच नाही किंवा ह्यात मीठच नाही, ह्यात तेलच कमी आहे, ह्यात चटणीच कमी आहे, ह्यात हेच नाही आणि त्यात तेच नाही आणि मला काय नको असं तसं. समोर अन्न आलंय त्याला नावं ठेवायचं नाही, असून दे, खायचं. जिभेला ह्या तुम्ही कितीही चांगलं घाला मैत्रिणींनो, ती आणखीन चांगलं मागते, लक्षात ठेवा. किती पण घाला, कितीही चांगलं घाला तुम्ही, किती मसालेदार घाला, काही घाला, पण ती आणखीन तुम्हाला म्हणणार आणि जरा चांगलं खा. त्यामुळे आपल्या जिभेलाच आपण सवय लावायची की आहे असं खायचं, जे आले ना समोर तेच खायचं. आणि मुलांना पण ते शिकवायचं, कशालाही नावं ठेवायचं नाही म्हणून आधीच सांगायचं मुलांना, <laughs> जे समोर येते ते खाणे आणि गप बसणे. चला तर मैत्रिणींनो, खूप बोलले असेल मी आणि माझा यात कुणाचाही म्हणजे मन दुखवण्याचा हेतू नव्हता, पण एक मी जशी आहे तशीच सर्वसामान्य आपण सगळे सर्वजण आहोत आणि कोणाचंही म्हणजे नुकसान होऊ नये एवढाच हेतू माझा आहे. चुकून काय बोलले असेल तर माफ करा. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून आभार, कारण माझे काल 3000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, मला खूप आनंद झाला. कारण इथंपर्यंत येण्यासाठी मी खूप म्हणजे मेहनत घेतली, खूप वाट बघितली आणि खूपच आभारी आहे तुमची. असाच तुमचा प्रतिसाद मिळत राहू द्या. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काही तर नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. हे बघा मैत्रिणींनो, मी हे बॉक्सपासून बनवलेलं आहे. ह्यात दोघांचे टी शर्ट, पॅन्ट वगैरे ह्यात असतात. आणि हा बॉक्स आहे हा माझ्यासाठी आहे. माझे ड्रेस, साड्या एक दोन ह्यात असतात रोज वापरायच्या. आणि 99 रुपयाचा आमच्या इथं सेल आहे, त्या सेलमधून असा बॉक्स आणलेला आहे बघा.
तर यामध्ये मी त्यांचे अंडरगार्मेंट सगळे ठेवलेले आहेत दोघांचे, म्हणजे ते उघडले की बरोबर तेवढंच गावतं. आणि स्वेटर पण मी सगळ्यांची इथे ठेवलेले आहेत. असं रोज वापरायचे कपडे मी यामध्ये ठेवते. तुम्ही पण असं केला तरी चालतं, म्हणजे तिजोरी आपली अजिबात खराब होत नाही. हे कपाट आणलेलं आहे मी रोज वापरायचे कपडे ठेवण्यासाठी आणि जास्त काही किंमत पण नाही त्याची, 3-3,500 रुपये काय तर, म्हणजे इथंपर्यंत आणण्यासकट टेम्पो भाड्यासकट 3,500 रुपये त्यांनी घेतलेला आहे, पण चांगला आहे. 3 कप्पे आहेत त्याला. खालच्या कप्प्यात मी स्त्रीचं दप्तर, त्याचे एक्स्ट्राची पुस्तकं, वह्या सगळं ठेवलेलं आहे. तसेच माझं ज्या समया वगैरे असतात, देवपूजेचे जे साहित्य असतं ते सुद्धा मी त्यामध्येच एका डब्यात ठेवलेलं आहे. पसारा काढत असताना मैत्रिणींनो, आता हा माझा किचन कट्ट्यावरचा हा कप्पा आहे, तर आधी हे काढायचं एक दिवस, त्यानंतर हे 2 कप्पे काढायचे कपाटची, नंतर ना मग हे 2 कप्पे काढायचे. माझं पण कपाट वगैरे घाण झालेलं आहे, कारण तुमच्याबरोबर मी व्हिडिओ शेअर केला होता बघा डीप क्लिनिंगचा, त्यावेळी काढलेलं मी. त्यानंतर आता हे स्टीलचं रॅक आहे, हे स्टीलचं रॅक एक दिवशी काढायचं, असं करायचं. त्यानंतर मग वरची ही भांडे आहेत, ही एक बाजू एक दिवशी काढायची, ही एक बाजू एक दिवशी काढायची. त्यानंतर किचन कट्ट्याच्या खालचं एक दिवशी काढायचं, फ्रीज तो एक दिवशी क्लीन करायचं.
पद्धतीने मैत्रिणींनो
नियोजन करायचं म्हणजे आपल्याला जास्त लोड होत नाही.